Rupaswi YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज वालपापडीची भाजी करणार आहे. वालपापडीची भाजी करण्यासाठी दोनशे पन्नास ग्रॅम वालपापडी निवडून स्वच्छ धुवून घेतलेली आहे. मिक्सर जारमध्ये चार हिरव्या मिरच्या, दोन लसूण पाकळ्या, पाव वाटी ओल्या नारळाचा खव घालून वाटण करून घेणार आहे. थोडीशी कोथिंबीर घालून पुन्हा वाटून घेणार आहे. भाजीचे वाटण तयार झालेले आहे. चार लसूण पाकळ्या आणि एक टीस्पून जिरे चेचून घेणार आहे. कुकरमध्ये वाल पापडीची भाजी एक ग्लास पाणी घालून शिजवून घेणार आहे. कुकरच्या दोन शिट्ट्या झाल्यावर गॅस बंद करणार आहे. वाल पापडीची भाजी व्यवस्थित शिजलेली आहे, जास्त गरगरीत झालेली नाही. वाल पापडीच्या भाजीला फोडणी देण्यासाठी पॅन गरम झाल्यावर दीड टेबलस्पून तेल घातलेले आहे. तेल गरम झालेले आहे. कढीपत्ता घालणार आहे. ठेचलेले जिरे लसूण घालून परतून घेणार आहे. पाव चमचा हिंग पावडर घातलेले आहे. पाव चमचा हळद पावडर घातलेली आहे. मिक्सरमधील वाटण घालून परतून घेणार आहे. कुकरमध्ये शिजवलेली वालपापडीची भाजी घालणार आहे. चवीनुसार मीठ घालणार आहे. अर्धा टीस्पून गरम मसाला पावडर घालणार आहे.
वाल पापडीची सुकी भाजी तयार झालेली आहे. वरून दोन चमचे ओल्या नारळाचा खऊ घातलेला आहे.